नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या चॅनलवर आपण टमाटा लागवड तसेच या उन्हाळ्यामध्ये कोणत्या पिकांची लागवड करायची आहे आणि कोणते पिकं आपल्याला फायदेशीर ठरणार आहे याबद्दल सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करणार आहे. आपल्याला आज जानेवारी ते ऑगस्टपर्यंत कोणती पिकं लावायला हवी आणि कोणत्या पिकामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे नफा राहू शकतो याबद्दल सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओत या ठिकाणी करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझ्या पाठीमागे ही जी टमाटा लागवड केलेली आहे याबद्दल तसेच अजून आपल्या शेतामध्ये कोणती पिकं आहे याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या आपला जो टमाटा लागवड केलेला आहे या टमाट्याला लागवड करून साधारणतः 40-45 दिवस झालेले आहे आणि ही जी स्टेट आहे सध्या याला फुल लागायला सुरुवात झालेली आहे. ही लागवड आपण साधारणतः 4 बाय 1.5 या अंतराने केलेली आहे आणि जवळपास या शेतामध्ये आपण 3000 झाडं या ठिकाणी लावलेले आहे. टमाटा हा उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला मार्केटला चांगला भाव याचा आपल्याला पाहायला मिळतो आणि इथून पुढे साधारणतः ज्या ठिकाणी कमी पाण्याचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी लोक लागवड ही भाजीपाला कमी करतात. आज आपण या ठिकाणी टमाटा लागवड केलेला आहे. या बाजूनं जर बघितलं तर वाटाण्याची सुद्धा लागवड केलेली आहे आणि या वरच्या शेतामध्ये तुम्हाला तिकडे दाखवणार आहे आपण वांगी लागवडसुद्धा केलेली आहे आणि समोर आपल्याला काय करायचं आहे याचंही नियोजन, याचं प्लॅनिंग मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून इथे सांगणार आहे. तर सध्या जी क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते, सध्या फूल लागलेलं दिसते. एका याला जवळपास साधारणतः 8 ते 9 एका फांदीला आणि या ठिकाणी जर बघितलं तरी तसेच 8 ते 9 असे लाभ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि शेंडाईसुद्धा चांगल्या प्रकारे चालू आहे. सध्या जो जानेवारी महिना चालू आहे यामध्ये किंवा येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये आपण वांगी लागवड तसेच टमाटा लागवड, थंडी कमी पडते काकडी लागवड तसेच उन्हाळ्यात चालणारं भेंडी, चवळी याचीसुद्धा लागवड आपण या ठिकाणी करू शकतो. भेंडी लावत असताना आपल्याला याच अंतरावर लागवड करायची आहे आणि लागवडीचं अंतर 4 फूट घेतल्यानंतर साधारणतः 3.5 ते 4 फूट, 4 फूट घेतल्यानंतर आपल्याला हा जो टमाटा आपण सिंगल तास लावलेला दिसतं ते या ठिकाणी डबल तास करायचं आहे. त्याचाही जे आपण लागवड करणार आहे त्याचाही व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. सध्या या साईडला जर बघितलं तर आपण दोडका लागवड केलेली होती, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं असेल की दोडका, कारली, काकडी असे पिकं आपण साधारणतः आपल्या शेतामध्ये घेत असतो.
सध्या आपल्या शेतामध्ये टमाटा लागवड केलेली आपल्याला पाहायला मिळते. उन्हाळ्यामध्ये साधारणतः चवळी, भेंडी हे जे देठवाण आहे याला मार्केटला साधारणतः होलसेल 40 ते 50 रुपये भाव हा हमखास राहतो. बऱ्याच ठिकाणी आपण भेंडी बघतो की हिचा मार्केटला भाव होलसेल भाव हा 45-50 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो आणि चिल्लर भाव जो आहे हा 15 रुपये 20 रुपये पावशेर याप्रमाणे किंवा सरासरी 20 रुपये पाव या अंदाजाने आपले शेतकरी मित्र जे स्वतः पिकवतात आणि स्वतः विकतात अशा पद्धतीने ते करतात. आता या ठिकाणी आपल्याला वाटाणा लागवड दिसते. हा जो थोडासा शेत खाली होता या ठिकाणी वाटाणासुद्धा लावलेला आहे. सध्या वाटाणाचे स्थिती जे हे पाऊस पडल्यामुळे आपण थोडा लेट झाला, तरी चांगल्या पद्धतीने जर लागवड केली तर आपल्याला मार्केटला चांगला भाव याला मिळू शकतो. साधारणतः सध्या तरी 60-70 रुपये किलो हा वाटाण्याचा मार्केट भाव विक्री चालू आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जर बघितलं तर इकडे वांग्याची सुद्धा लागवड केलेली आहे. वांगं हे पीक उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात खाल्लं जातं, कारण चविष्ट म्हटल्यानंतर हिवाळा आणि उन्हाळा यामध्ये त्याला चांगल्या प्रकारे चव, पावसाळी सीझनमध्ये याला भरपूर मोठं अळ्यांचं ज्यावर अटॅक जास्त असतो, त्यामुळं पावसाळी वांगं हे जास्त लागवड करत नाही. हे जे वांगी लागवड केली आहे ही पंचगंगा या कंपनीचं आपण वांगं लावलेलं आहे. त्यानंतर ही जी लागवड आहे ही सुद्धा लागवड 4 फुटाच्या अंतरावर आहे. या शेतामध्ये आपण जवळपास 2000 झाडं हे लावलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या उन्हाळ्यामध्ये भेंडी लागवड करू शकता. भेंडी लागवडीतून सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होऊ शकतो. तसेच भेंडी हे पीकसुद्धा उन्हाळी पीक आहे, याला मार्केटला चांगली मागणी असते आणि भेंडीपासून 10 गुंठ्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे उत्पादने काढू शकतो. तसेच चवळी हे पीकसुद्धा उन्हाळी पीक आहे. उन्हाळी पिकामध्ये आपण चांगलं त्यापासून उत्पादन काढू शकतो. तुम्ही चवळीसुद्धा लावू शकता. तसेच वांगी तर आपल्याला पाहायला मिळाली, वांगी पण आहे, टमाटा लागवड आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की उन्हाळी काकडी जी लागवड करायची आहे हे आपण मार्च एप्रिल महिन्यामध्ये करतो. यावेळेस आपली काकडी मागचा जो 2023 आहे यामध्ये या टायमाला आपली काकडी तोडणी चालू होती, कारण आपण ती लागवडच जानेवारीमध्ये केली होती आणि जानेवारीमध्ये डिसेंबरच्या एंडिंगला लागवड केली होती आणि आपला सध्या त्याचं नियोजन आपलं चालू होतं. येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारी मार्च आपण काकडीचं उत्पादन घेतलं. तसेच त्यानंतर आपण पुन्हा मेमध्ये लागवड केली आणि मेमध्ये लागवड केल्यानंतर जून जुलैमध्ये आपण काकडीची चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्या शेतामधून घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.